Ashadi Ekadashi निमित्त दरवर्षी अनेक भाविक न चुकता Pandharpur आत विठुरायाच्या दर्शनासाठी जातात. तर अनेक वारकरी हाती दिंडी आणि विठू नामाचा जप करत पायी Pandharpur गाठतात. खरं तर Ashadi Ekadashi आणि वारकरी ही नाळ फार वर्षांपूर्वीची आहे. अजूनही परंपरा कायम आहे. खरं तर विठोबा म्हणजे देवालाच भक्तभेटीची ओढ असणारा हा देव असल्यामुळे गेली अनेक शतके महाराष्ट्रातील तळागाळातील आणि सर्व जातीतील लोकांना आपलासा वाटणारा हा देव. पण मागील काही काळापासून राज्याच्या राजकारणात जातीपातीवरून राजकारण रंगताना पाहायला मिळत आहे. तर हेच जातीपातीचं राजकारण राज्याच्या राजकारणातून नष्ट करण्यासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेना अध्यक्ष Raj Thackeray यांनी विठुरायाकडे प्रार्थना केली आहे. तर पाहूयात काय म्हणतायत Raj Thackeray. आषाढी एकादशीच्या सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा. गेली आठ शतकं Vitthal आच्या ओढीने Pandharpur आला लाखो भक्त न चुकता प्रस्थान करतात. माझ्या मते जगातील अशी एकमेव आणि इतकी दीर्घ परंपरा असेल, म्हणजे आपल्या परंपरेत वारीसारखं काही नाही असं नाही. यात्रा ही आपल्या हिंदू परंपरेचा अविभाज्य भाग. पण चारधाम यात्रा असो की काशीची यात्रा असू दे, त्या सगळ्या आयुष्याच्या शेवटच्या टप्प्यावरच्या त्या देखील एकदाच घडतात. पण वारीचं असं नाही. Vitthal आच्या ओढीने दरवर्षी नेमाने पायी शेकडो मैल प्रवास करावयाचा, उन्हात पावसा पाण्यात पडतील त्या हाल अपेष्टा सोसत वारकरी आपल्या गावातील दिंडीसोबत निघतात. निघताना आपल्यासोबत संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि अनेक संतांचा सहवास आहे ही श्रद्धा मनात घेऊन निघायचं. समोर जे येईल ते स्वीकारत पुढे जायचं आणि Vitthal आकडे काहीही न मागता जे वर्षभर घडणार आहे ती Vitthal आची इच्छा आहे असं मानण्याची आणि स्वीकारण्याची शक्ती घेऊन परत यायचं. देवालाच भक्त भेटीची ओढ असणारा हा देव असल्यामुळे गेली अनेक शतके महाराष्ट्रातील तळागाळातील आणि सर्व जातीतील लोकांना आपलासा वाटणारा हा देव. Pandharpur आत Vitthal आच्या पायाशी आल्यावर जिथे माणसाचं मी पण गळून पडते तिथे जातीचं भान तरी काय आणि कसं टिकणार. त्यामुळे खरंच महाराष्ट्रावर Vitthal आची कृपा आहे असं मी नेहमी मानतो. पण दुर्दैवानं गेले एक ते दीड दशक महाराष्ट्रात जातीपातीचं विष इतकं खोलवर रुजत चाललंय की हाच तो का महाराष्ट्र असा प्रश्न पडतो. जेव्हा अगदी सात आठ वर्षांच्या मुला मुलींच्या बोलण्यात जातीपातीचे संदर्भ येतात तेव्हा मात्र भीती वाटते. मुघलांच्या आक्रमणात सुद्धा टिकलेला, सत्व न गमावलेला मराठी समाज, पुढे फोडा आणि राज्य करा या ब्रिटिशांच्या नीतीला पण पुरून उरलेला मराठी समाज आणि स्वातंत्र्यानंतर महाराष्ट्र उभं करण्याच्या जिद्दीने उभा राहिलेला समाज, अचानक सत्ता आणि पैसा हेच स्वप्न उराशी बाळगणाऱ्या मूठभरांच्या नादी लागून इतका कसा विस्कटत चालला आहे हेच कळत नाही. म्हणूनच आजच्या दिवशी Vitthal आच्या चरणी माझी हात जोडून प्रार्थना आहे, महाराष्ट्रात पसरत चाललेले हे जातीपातीचं विष समूळ नष्ट कर आणि पुन्हा एकदा हिमालयाच्या रक्षणाला धावणारा एक संद सह्याद्री दिसू दे.